इचलकरंजीत दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्याला पोलिसांनी तपासासाठी फिरवले. इचलकरंजी येथील सहकारनगर परिसरात दोन गटातील वादातून एका गटाने चारचाकी वाहनाच्या काचा फोडत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी 13 जणांना अटक केली होती. पोलिसांनी त्यांना तपासासाठी भागात फिरवले.
सहकारनगर परिसरात सेंटरिंग व्यावसायिक दत्ता देडे यांना बच्चन कांबळे आणि त्याच्या साथीदारांनी तू मुलांच्या भांडणामध्ये पडतोस, तुला 2 दिवसात जिवंत ठेवणार नाही असं म्हणत कोयता दाखवत दहशत निर्माण केली. यानंतर कोयता चाकूने वार करण्याचा प्रयत्न करत चारचाकी वाहनाची तोडफोडीचा प्रकार घडला. या प्रकरणी दत्ता देडे यांच्या फिर्यादीनुसार 16 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. तर भाजीपाला विक्रेते आदित्य निंबाळकर, अर्जुन भोसले आणि प्रेम कांबळे यांनाही विविध ठिकाणी शिवीगाळ करत मारहाण करून धमकी देण्याचा प्रकार घडला. या प्रकरणी निंबाळकर यांच्या फिर्यादीनुसार 13 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या संशयितांचा शोध घेऊन पोलिसांनी दोन्ही बाजूच्या 13 जणांना अटक केली. या संशयितांना पोलिसांनी तपासासाठी भागात फिरवले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.